माझी गौरी माय, माझी गौरी माय म्हणजेच आपली गौराई. गौरीच्या आगमनाचा दिवस जवळ यायला लागला तशी तयारी करायला सुरुवात केली. काम करत होते आणि एकदम गौरी मायच समोर आली. तिला बघून अपार आनंद झाला. अगं आई, आता कशी आलीस? ये ये इथं जरा बस माझ्याजवळ, तुझ्याशी जरा बोलायचं आहे. मला जवळ बसवून गौरी मायने बोलायला सुरुवात केली. लेकरा, माझ्या येण्याची तयारी सुरू केलीस म्हणून आधीच तुला भेटायला आले. मी येणार म्हणून तुला काय करू काय नाही असं होतं. मी येणार म्हणून तुला काय करू काय नाही असं होतं, त्याचं मला समाधान वाटतं. पण खूप काम करून दमू नको जाऊस. सण साजरा करताना त्यातला आनंद घ्यायला शिक. सण साजरा करताना त्यातला आनंद घ्यायला शिक. आता लेकीबाळी नोकरी करणारे आहेत. आता लेकीबाळी नोकरी करणारे आहेत. त्या दिवसभर काम करत राबत असतात. तेव्हा लक्ष्मी घरात येते. त्यांचं घराची खरी सम लक्ष्मी आहेत, त्याच घराची खरी लक्ष्मी आहेत हे विसरू नकोस. त्यांना समाधानात ठेव. त्या आनंदात असतील तर घर सुखात असतं. त्या आनंदात असतील तर घर सुखात असतं. उगीच स्वतःचा मोठेपणा दाखवायला जाऊ नकोस. उगीच स्वतःचा मोठेपणा दाखवायला जाऊ नकोस. हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे असं म्हणत बसू नकोस. त्यांनी काही बदल सुचवला तर बदल कर आणि बदल करताना मनात भीती नको ग ठेवूस. माझ्यावर प्रेम करतेस ना, मग मला भ्यायचं कशाला? आणि आईला कोणी कधी भीतं का? आपल्या घराण्यात अशीच परंपरा आहे, आपल्यात अशीच रीत आहे, सासूबाई अशाच करायच्या वगैरे, सासूबाई अशाच करायच्या वगैरे पालुपद तर अजिबात लावू नकोस. अजून एक सांगते ते नीट ऐक. अजून एक सांगते ते नीट ऐक. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, घरात खाणारी माणसं होती. आता तसं नाही आहे हे लक्षात घे. माझ्यासाठी हे करतेस ना, तर मग माझ्या मनातलं एक खरं सांगू. माझ्यासाठी हे करतेस ना, मग माझ्या मनातलं एक खरं सांगू.
मला हे काही नको असतं गं, मला हे काही नको असतं गं. आल्या दिवशी तू केलेल्या भाजी भाकरीवर मी तृप्त असते बघ. आल्या दिवशी तू केलेल्या भाजी भाकरीवर मी तृप्त असते बघ. घरोघरी जाऊन तुम्ही सर्वजण कसे आहात, सुखात आहात ना, हे मला बघायचं असतं. घरोघरी जाऊन तुम्ही सर्वजण कसे आहात, सुखात आहात ना, हे मला बघायचं असतं. तुमच्याशी बोलायचं असतं. मायेने प्रेमाने त्या ओढीने मी येत असते ग. मायेने प्रेमानं त्या ओढीनं मी येत असते ग. घडीभर माझ्याजवळ नुसती बसत जा, घडीभर माझ्याजवळ नुसती बसत जा, मनातलं सांगत जा. मलाही तुझ्याकडे प्रेमाने बघायचं असतं, मलाही तुझ्याकडे प्रेमाने बघायचं असतं. सजावटीच्या गडबडीत तुझा पहिला दिवस जातो, सजावटीच्या गडबडीत तुझा पहिला दिवस जातो. दुसऱ्या दिवशी जेवणाची गडबड, दुसऱ्या दिवशी जेवणाची गडबड. हो, आणि जेवणाचं आता मी सांगते तसंच कर. करायला हव्यात म्हणून भाज्या, कोशिंबीर, भजी, वडे, पाच गोड पदार्थ, चार चार भाताचे प्रकार, सगळं करतेस, संपत नाही ग सगळं. तुझं हे सगळं होईपर्यंत घरातले सगळे भुकेजून जातात. दोन दोन वाजेपर्यंत तुझा स्वयंपाक चालूच असतो. याचा पण विचार कर. इतकं करतेस ते संपत नाही, मग राहिलेल्या अन्नाचं काय करतेस ते आठव बरं. हे योग्य आहे का? शेतकरी बिचारा राब राब राबतो, तू या अन्नाचा आदर कर. शेतकरी बिचारा राब राब राबतो, तू या अन्नाचा आदर कर. संपेल इतकंच कर, संपेल इतकंच कर. चार पदार्थ कमी केले म्हणून बाळा मी तुझ्यावर रागवेन का गं कधी? चार पदार्थ कमी केले म्हणून बाळा मी तुझ्यावर रागवेन का गं कधी? मला ओळखतेस ना तू? मला ओळखतेस ना तू? मग आता शहाणी हो, मग आता शहाणी हो. खेड्यात काही जण राहिलेले अन्न गुरांना घालतात. गुरं पण त्या शिळ्या अन्नाला तोंड लावत नाहीत. फार नासाडी होते ग अन्नाची. बघवत नाही बघ. म्हणून आधीच तुला समजावून सांगायला आले आहे, म्हणून आधीच तुला समजावून सांगायला आले आहे. सणाची मजा घे, हसत आनंदात साजरा कर. सणाची मजा घे, हसत आनंदात साजरा कर. यावेळेस फार छान साडी घेतली आहेस माझ्यासाठी, आवडली बरं का? यावेळेस फार छान साडी घेतली आहेस माझ्यासाठी, आवडली बरं का? आणि सुनबाईंनी घेतलेला नव्या पद्धतीचं गळ्यातलं झक्कासच आहे. आणि सुनबाईंनी घेतलेलं नव्या पद्धतीचं गळ्यातलं झकासच आहे. आता सजून घ्यायला तुम्हा सगळ्यांना भेटायला आशीर्वाद द्यायला येते की. आता सजून घ्यायला, तुम्हा सगळ्यांना भेटायला, आशीर्वाद द्यायला येते की. आणि हे बघ, आईचं ऐकायचं. आईचा लेकीला सांगायचा हक्कच असतो ना. आईला लेकीला सांगायचा हक्कच असतो ना. म्हणून बाळा प्रेमाने सांगितलं. तशी तू हुशार, समजूतदार, शहाणी आहेसच. आता भेटू आपण लवकरच. आईचं बोलणं ऐकता ऐकता माझे डोळे भरून आले होते. आईचं बोलणं ऐकता ऐकता माझे डोळे भरून आले होते. गौरी माय कुठे आहे बघायला लागले. गौरी माय कुठे आहे बघायला लागले. तिला हात जोडले आणि आश्वासन दिलं. तिला हात जोडले आणि आश्वासन दिलं, आई तू सांगितलेलं लक्षात ठेवीन. आई तू सांगितलेलं लक्षात ठेवीन आणि तशीच वागेन गो, आणि तशीच वागेन गो. आपल्या आईचं सांगणं तुम्ही पण लक्षात ठेवा बरं का.